श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. दोन हजार पंचवीस सालातील पहिला महत्त्वाचा हिंदू वर्षातील सण म्हणजेच संक्रांत. ही संक्रांती देवी यंदा पिवळ्या रंगावरती आली असून ती कुमारिका रूपातील आहे. म्हणजेच आपण असे म्हणू शकतो की यंदाची संक्रांत ही कुमारिकांवरती आहे. तर यंदाच्या संक्रांतीला अनेक लोकांना प्रश्न पडला आहे की पिवळे वस्त्र परिधान करावे की नाही. तर या सर्व गोष्टी जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. काही ठिकाणी संक्रांती देवीने धारण केलेले परिधान केलेले वस्त्र परिधान करणे वापरणे शुभ मानले जाते, तर काही ठिकाणी अशुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या रूढी परंपरेनुसार जी काही तुमची पद्धत आहे त्यानुसार या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे ते तुम्ही ठरवू शकता. शास्त्रानुसार सणासुदीला काळा रंगाचे वस्त्र परिधान करणे अशुभ मानले गेले आहे, परंतु संक्रांत हा एकच सण असा आहे ज्या दिवशी काळा रंग परिधान करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू शकता. तुमच्या मुलीचे जर नवीन लग्न झाले असेल किंवा तुम्हाला नवीन सून आली असेल तर तुम्ही तिला निशंकपणे या दिवशी काळ्या रंगाची साडी भेटवस्तू म्हणून देऊ शकता किंवा तिला काळ्या रंगाची साडी परिधान करायला लावू शकता. काही जणींना प्रश्न पडला असेल की संक्रांत पिवळ्या रंगावर आहे तर हळद वापरावी का किंवा सोने घालावे का, कारण त्याचा रंग देखील पिवळा आहे. तर त्याचे उत्तर आहे या दोन्ही वस्तू आपण वापरलेल्या चालतील, कारण हळद ही आपल्या सौभाग्य अलंकारातील हळदी कुंकामधली एक वस्तू. हळदीशिवाय आपला सौभाग्य अलंकार पूर्ण होत नाही. हळदी कुंकू आपण हे लावतच असतो, त्यामुळे आपल्याला हळद ही चालणार आहे. त्याच पद्धतीने सोने हे काही वस्त्र नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सोने देखील घातलेले चालणार आहे, कारण सोने हे लक्ष्मीचे एक रूप आहे, त्यामुळे आपल्याला सोने घातलेले देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही संक्रांतीच्या दिवशी हळद किंवा सोने वापरू शकतात. त्याच पद्धतीने संक्रांतीच्या दिवशी किंवा कोणताही सण असेल तर आपण हातामध्ये बांगड्या भरत असतो. आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये आपल्या हातामध्ये आपण एक किंवा दोन बांगड्या ठेवत असतो किंवा एक कडे आपण घालत असतो. तर संक्रांतीच्या सणासुदीला आपण पूर्ण साज शृंगार करत असतो. तर हा शृंगार करताना बांगड्या कोणत्या घालाव्यात आणि किती घालाव्यात याला देखील एक पद्धत आहे. तर या सा बांगड्या घालताना आपण शक्यतो हिरव्या रंगाच्या ज्या आपल्या बांगड्या आहेत त्या घालाव्यात, कारण त्या बांगड्या आपल्या सौभाग्याचे प्रतीक आहे आणि आपल्या या सौभाग्यामध्ये वृद्धी होत जावी म्हणून उजव्या हातामध्ये बांगड्या भरताना एक बांगडी वाढीव भरावी. म्हणजे जर तुम्ही डाव्या हातामध्ये पाच बांगड्या भरत असाल तर उजव्या हातामध्ये सहा बांगड्या आल्या पाहिजेत. यालाच पूर्वीच्या बायका वाढीव बांगडी भरणे असे म्हणतात.
दोन्ही हातांमध्ये एक समान बांगड्या घालू नयेत. मग तुम्ही त्यामध्ये सोन्याच्या बांगड्या घातल्या तरी चालतील किंवा इतर कोणत्या बांगड्या घातल्या तरी देखील चालतील. फक्त उजव्या हातामध्ये एक बांगडी आपल्याला वाढीव घालायची आहे. तर अशा पद्धतीने संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावीत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि त्या किती घालाव्यात, कशा पद्धतीने घालाव्यात हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. शुभ संक्रांती.